आणि आज माझा भाऊ गेला, हे सगळं आमच्या देशासाठी गेला, ही गर्वाची बाब आहे. पण जे आज दुःख आहे सगळं आमच्या परिवारावर, त्याच्यामध्ये मी सध्या भावना व्यक्त करू शकत नाही काही कुठल्या. आता ते होतो तिथून मला बोलवायचा, सांगायचा, गर्वानं सांगायचं सगळ्याला की माझा भाऊ आणि मी, आमच्या घरातले आम्ही दोघं बी आज देशासाठी हा त्याला गर्व होता.
नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील अंबुलगा येथील महेंद्र देवकांबळे अंबुलगेकर RCC GRFमध्ये अरुणाचल प्रदेश येथे कार्यरत होते. कर्तव्य बजावत असताना 29 जानेवारी रोजी ते अपघातामध्ये शहीद झाले आहेत. त्यांचा अंत्यविधी शासकीय इतमामामध्ये त्यांच्या मूळ गावी कंधार तालुक्यातील अंबुलगा इथं दुपारी 2 वाजताच्या सुमारास होणार आहे. शहीद महेंद्र बालाजी देवकांबळे अंबुलगेकर राहणार मूळचे बळीरामपूर आणि गाव अर्थात कंधार तालुक्यातील अंबुलगा. दिनांक 4 फेब्रुवारी रोजी अंत्यविधी हा शासकीय इतमामामध्ये अंबुलगा तालुका कंधार इथं दुपारच्या सुमारास अर्थात 2 वाजताच्या सुमारास होणार आहे. 4 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजताच्या सुमारास हैदराबादहून चारचाकी वाहनाच्या माध्यमातून त्यांचं पार्थिव बळीरामपूर तालुका नांदेड या ठिकाणी त्यांच्या राहत्या घरी आणण्यात येणार आहे. काही वेळ हे पार्थिव त्यांचं त्यांच्या बळीरामपूर या निवासस्थानी ठेवलं जाईल. त्यानंतर सकाळी 9 वाजता ते पार्थिव कंधार तालुक्यातील अंबुलगा या त्यांच्या गावाकडे नेलं जाईल आणि त्यानंतर दुपारी 1 ते 2 वाजताच्या सुमारास शासकीय इतमामामध्ये त्यांच्यावर अंबुलगा या ठिकाणी अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. अरुणाचल प्रदेश या राज्यात कर्तव्य बजावत असताना 29 जानेवारी रोजी अपघातामध्ये त्यांचं निधन झालं. ही जशी वार्ता नांदेड जिल्ह्यात समजली, कंधार तालुक्यातील अंबुलगा इथं समजली आणि त्यांच्या आजघडीला राहत्या घरी अर्थात बळीरामपूर इथं समजली, त्यानंतर संपूर्ण नांदेड जिल्हाभरामध्ये शोककळा पसरली. अतिशय मितभाषी, सर्वांशी हसतमुख असणारं महेंद्र बालाजी अंबुलगेकर यांच्या शहीद जवान झाल्याबद्दलची जशी वार्ता समजली, तसं बळीरामपूर या भागातसुद्धा सर्व बाजारपेठा बंद ठेवून त्यांच्या या शहीद जवानाप्रती श्रद्धांजलीपर भावना सर्वजणांकडून व्यक्त होत आहेत.
त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, 2 मुले, एक मुलगी, भाऊ असा परिवार आहे. देवकांबळे अंबुलगेकर यांच्या कुटुंबामध्ये जवळपास 20 जण आज घडीला वेगवेगळ्या जवानाच्या बटालियनच्या माध्यमातून कार्यरत आहेत. तसा कंधार तालुका हा जवानांसाठीचाच म्हणून प्रसिद्ध आहे. त्यातल्या त्यात देवकांबळे आणि या अंबुलगेकर कुटुंबियांमधून अनेक काका पुतणे आज देशाची सेवा या ठिकाणी करते आहेत. त्यांच्यापैकीच एक तुम्हामाचा भारतीय जवान आज महेंद्र आंबुलगेकर हे शहीद झाले आहेत. त्याबद्दल विनम्र आदरांजली. तुम्ही जेव्हा सहकारी म्हणून होता त्या ठिकाणी सेवा करत असताना एखादा अनुभव, आज ते शहीद झालेले आहेत त्याप्रती आपली काही भावना असत काही असतील तर व्यक्त करा. मग
माझा भाऊच होता तो. मी ज्यावेळेस हिमांकमध्ये गेलतो तो गर्वानं सगळ्या आमच्या युनिटला सांगायचा की माझा भाऊ आणि आम्ही आमच्या घरातले दोन आज जवान आम्ही बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनमध्ये दोघंही भाऊ आम्ही आज देशसेवेसाठी आणि आज माझा भाऊ गेला हे सगळं आमच्या देशासाठी गेला ही गर्वाची बाब आहे. पण जे आज दुःख आहे सगळं आमच्या परिवारावर, त्याच्यामध्ये मी सध्या भावना व्यक्त करू शकत नाही काही कुठल्या. आता
तुमचं आणि त्यांच्या सेवेमध्ये दाखल कोणत्या वर्षी झालतात आपण?
भाऊ जे गेलं तर 1/1/2016मध्ये जॉईनिंग झालं होतं आणि मी त्यानेच मला भाऊनेच सांगितलं होतं का 16मध्ये फॉर्म निघाले तू भर त्या सेवेमध्ये. मी 2019मध्ये जॉईन झालो होतो. फर्स्ट पोस्टिंग माझी बी लेहमध्ये होती, भाऊची बी लेह, भाऊ हिमांकमध्ये होता, मी BRTFमध्ये होतो. तिथून मला बोलवायचा, सांगायचा, गर्वानं सांगायचं सगळ्याला की माझा भाऊ आणि मी आमच्या घरातले आम्ही दोघं बी आज देशासाठी हा त्याला गर्व होता. असा व्यक्ती होता की सगळ्या युनिटमध्ये सगळीकडं सगळ्या आमच्या ऑर्गनायझेशनमध्ये आज भाऊनं सगळ्या आमच्या सगळ्या म्हणजे कुटुंबाचं नाव रोशन केलं आहे, सगळ्या आमच्या खानदानाचं सगळं काही हे केलं आहे आणि भाऊला आमचं सगळं डिपार्टमेंट आज सपोर्ट करत आहे, त्याबद्दल मी त्यांचा बी आभारी आहे. आणि त्यांना असंच आमचे जे काय आमच्या भावाला जेवढे काही त्याचे हक्क आहेत त्याला हे भेटले पाहिजे. आज भाऊ गेला आमचा देशसेवेसाठी, आमच्या भावाला सगळ्या काही ज्याचे जेवढे हक्क आहेत त्याला पूर्ण भेटले पाहिजे. हे मी बी एक जवान आहे, माझा भाऊ बी जवान होता आणि मला गर्व आहे आज माझा भाऊ आहे म्हणून हे मला मोठा गर्व आहे.
शहीद जवान कोणत्या रेजिमेंटमध्ये आणि कोणत्या आजघडीला पदावर कार्यरत होते?
92 RCC road construction कंपनीमध्ये माझा भाऊ होता. 44 BRTF border road task force म्हणून आमचं जे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनचं जे आहे ते त्याच्यामध्ये होतं माझा भाऊ पोस्टेड. अरुणाचलमध्ये पोस्टेड होता माझा भाऊ, तवांग साईड आपलं आलांग साईडकडे तिथं माझा भाऊ पोस्टिंग होतं.
हां, शहीद जवान महेंद्र बालाजी आंबुलगेकर, अत्यंत दुःखद घटना झालेली आहे. ड्युटीवर असतेवेळेस त्यांना अपघात झालेला आहे. तरी सगळा देश त्यांच्या परिवाराच्या पाठीसोबत आहे. तर अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचे ते माझे बंधूच, स्वभाव चांगला होता त्यांचा. आणि घरचे विशेष म्हणजे करते धरते त्यांनीच होते. तर अशी वेळ कुणावर येऊ नये, पण आज आंबुलगेकर परिवारावर आलेली आहे. तरी सगळा देश, भाऊ म्हणजे त्यांच्यासोबत आहेत, त्यांच्या परिवाराच्या सोबत आहेत. ठीक.
एखादी आठवण शहीद जवानबद्दल?
सगळ्यासोबत राहायचे, मनमिळाऊ स्वभाव, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे, तिथेही तसेच घरीही तसेच.
मी भास्कर तुळशीराम वाघमारे, ITBPमधील हेड कॉन्स्टेबलमधून रिटायरमेंट आहे. तर हे माझा बासा होता, महेंदर बालाजी आंबुलगेकर.
काय भावना आहेत तुमच्या? आपण एका जवान शहीदाला या ठिकाणी कालची जी घटना दुःखद झालेली आहे त्याबद्दल तुमच्या काय एखादी भावना, एखादा अनुभव?
आमच्या आता दुःखद घटना झालेली आहे. आता आम्हाला त्याच्यामध्ये काय तर दुःखच आहे आम्हाला सर्वांना.
एकंदरीत लागल्यानंतरची सेवेमध्ये प्रारंभ केल्यानंतरचा अनुभव तुमच्याशी एखाद्या अनेक आपणही माजी सैनिक आहात आणि ते नव्याने रुजू जेव्हा झाले त्या वेळेसचा संवाद असेल, एखादी आठवण असेल तुमची त्यापैकी एखादी?
त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस भरती होऊन ज्यावेळेस माझ्याकडे आलं होतं त्यावेळेस मुलं खूप चांगलं झालं महेंदर, सर्वात चांगली नोकरी आहे गरीबची. हे सगळं आपल्या गरिबीतून वर यायला हे फार मोठं रस्ता सापडलेला आहे आपल्याला.
नांदेड तालुक्यातील बळीरामपूर येथील, त्यासोबतच कंधार तालुक्यातील अंबुलगा येथील रहिवासी व भारतीय लष्करातील जवान महेंद्र बालाजी अंबुलगेकर हे GRF Arunachal प्रदेशात तैनात होते. त्याप्रसंगी झालेल्या अपघातामध्ये ते शहीद झाले आहेत. दिनांक 4 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास त्यांच्या या ज्या घडीला आज ते वास्तव्यास होते ते बळीरामपूर नांदेड तालुक्यातलं या ठिकाणी त्यांचं पार्थिव सकाळी 7 वाजतेच्या सुमारास या बळीरामपूर नगरीमध्ये आणलं जाईल. त्यांच्या ज्या राहत्या घरी ते पार्थिव काही वेळ या ठिकाणी ठेवलं जाईल. त्यांचं अंत्यदर्शनासाठी ते या ठिकाणी पार्थिव ठेवलं जाईल आणि त्यानंतर त्यांचं जे पार्थिव आहे ते कंधार तालुक्यातील अंबुलगा इथं नेलं जाणार आहे. त्या ठिकाणी शासकीय इतमामामध्ये त्यांच्यावरती शोकाकुल वातावरणामध्ये आणि शासकीय इतमामामध्ये त्यांच्यावरती पार्थिवावरती अंत्यसंस्कार या ठिकाणी करण्यात येणार आहेत. बळीरामपूर या ठिकाणी त्यांचं शिक्षण असेल, या ठिकाणी राहणं असेल, अनेक दिवसांचा वास्तव्य याच बळीरामपूर नगरीमध्ये झाल्यामुळं याही बळीरामपूर नगरीमध्ये अत्यंत गाव शोकाकुल वातावरणामध्ये झालेलं आहे. या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय आणि स्थानिक नागरिकांच्या वतीनं सकाळी पार्थिव या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी शोकभावना या ठिकाणी व्यक्त सर्वांच्या वतीनं केल्या जाणार. त्यानंतर इथं अंत्यदर्शन झाल्यानंतर हे पार्थिव कंधार तालुक्यातील अंबुलगा या ठिकाणी शासकीय इतमामा त्यांच्यावरती पार्थिवावरती अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. त्या ठिकाणी सर्वांच्या वतीनं प्रशासन असेल, सर्व भारतीय जवान या नागरिकांच्या वतीनं सुद्धा आपण त्यांना या ठिकाणी अखेरचा निरोप शहीद महेंद्र बालाजी देवकांबळे यांना आपण या ठिकाणी देणार आहोत. एकवृत्तसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील, नांदेड.